Ulhasnagar महापालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या महापालिका निवडणुकीत कोणत्या प्रभागातून कोण उभं राहणार, कोणत्या पक्षाला धक्का बसणार आणि कोणाचा हुकुमी प्रभाग अचानक महिला किंवा मागासवर्गीय आरक्षणात जाणार याचे पडदे उघडताच शहरातील राजकारण अक्षरशः ढवळून निघाले. टाऊन हॉलमधील शहीद जनरल अरुणकुमार वैद्य सभागृह मंगळवारी दुपारी ही प्रक्रिया पार पडली. पक्षनेते, इच्छुक उमेदवार, पदाधिकारी आणि नागरिक डोळे खिळवून सोडतीचे क्षण पाहत होते. उल्हासनगर महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा आणि राजकीयदृष्ट्या तापलेला टप्पा म्हणजे आरक्षण सोडत मंगळवारी दुपारी तीन वाजता पार पडली. आयुक्त मनीषा आव्हाळे, अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, निवडणूक विभागाच्या उपायुक्त विशाखा मोटघरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सोडत घेण्यात आली.
अनुसूचित जाती जागा क्रमांक ब अनुसूचित जमाती महिला, जागा क्रमांक क नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक दोन मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीन मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरिताच, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण याकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिला, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण, जागा क्रमांक ड सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक क ही सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती, जागा क्रमांक ब सर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक बारा मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक तेरामधील जागा ही जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक चौदा मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक क सर्वसाधारण आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरिता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक सोळा मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारणकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक सतरा मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारणकरता आरक्षित आहे.
प्रभाग क्रमांक अठरा मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक क सर्वसाधारण आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक एकोणवीस मधील जागा क्रमांक अ सर्व नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा <clears throat> जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग प्रभाग क्रमांक वीस मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे, तर जागा क्रमांक क ही सर्वसाधारण करता आरक्षित करण्यात आलेली आहे.